Hello friends, welcome to Mruns cookbook. आज घेऊन आलो आहोत सिंधी कुझीन, सिंधी लोकांची आवडती डिश दाल पकवान रेसिपी. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला दाल पकवानची रेसिपी बघूयात. डाळ पकवान बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी हरभरा डाळ, ही मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे, कमीत कमी 4 तास भिजवा. कांदा बारीक चिरून घेतलेला, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, जिरे आणि मोहरी, मी थोडे ह्यामध्ये मेथीचे दाणे सुद्धा ॲड करून घेतलेले आहेत. आलं बारीक चिरून घेतलेलं, हळद, तिखट, कढीपत्ता, चिंचेचा कोळ, हिंग आणि फोडणीसाठी तेल. pakwan बनवण्यासाठी मैदा, ओवा, मीठ, पाणी आणि तेल. डाळ पकवान बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिले डाळ शिजवून घेऊयात. ह्यासाठी मी कुकरमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. बारीक चिरलेल्या मिरच्या ॲड करू. हरभरा डाळ ॲड करून घेऊयात. हळद, डाळ तेलावरती थोडीशी परतली की ह्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊयात. डाळीच्या डबल पाण्याची क्वांटिटी घेतलेली आहे. हे परत एकदा सगळं मिक्स करून घेऊ आणि ह्यामध्ये मीठ ॲड करून घेऊयात. मीठ याला एक उकळी येऊन देऊयात आणि 4 ते 5 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. उकळी आलेली आहे. आता आपण कुकरची लीड बंद करून घेऊ आणि मग ह्याला शिट्टी देऊ. 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. पकवानसाठी आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी मैदा, ओवा मी हातामध्ये थोडासा क्रश करून घेणार आहे.
मीठ आपण डाळमध्ये पण ॲड केलेलं आहे आणि पकवानमध्ये पण. आता हे पहिलं आपण ड्राय इन्ग्रेडियंट सगळे हाताने एकदा मिक्स करून घेऊ आणि मग पाणी टाकून त्याचं पीठ मळून घेऊयात. आता लागेल तसं पाणी ॲड करून कणिक मळून घेऊयात. मागे तुम्हाला शिट्टीचा आवाज येतच असेल. डाळ शिजोस्तोपर्यंत आपण कणिक मळून घेतलेली आहे, म्हणजे कणिकला सुद्धा रेस्ट करायला टाइम मिळेल. आता ह्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून घेऊयात. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कणिक मळून झालेली आहे. आता ह्याला आपण झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवूयात. कणिक साधारण 10 ते 15 मिनिटं रेस्ट करून घेतलेली आहे. आता ही कणिक आपण पोलपाटावरती काढून घेऊ आणि ह्याचे छोटे गोळे बनवून घेऊयात. आता ह्याला मी थोडंसं पीठ लावून घेणार आहे. ह्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. हे क्रिस्पी करून घ्यायचं आहे म्हणून मी ह्याला फोकणीमध्ये होल करून घेतीये. पुरी जर फुगली तर ती कडक होणार नाही म्हणून मी ह्याला फोकने असे होल्स करून घेतीये. असेच आपण बाकीचे पण pakwan लाटून घेऊयात.
असेच बाकीचे गोळे आपण लाटून घेऊयात आणि मग ह्याला डीप फ्राय करून घेऊ.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
pakwan डीप फ्राय करून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. फ्लेम मी मीडियमवरती ठेवली आहे. तेल तापलं की ह्यावरती आपण जे pakwan लाटून घेतलेलं आहे ते डीप फ्राय करून घेऊ. फ्लेम मीडियमवरतीच ठेवा. pakwan लाईट गोल्डन होतोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. असे लाईट ब्राऊन कलरचे pakwan तळून घ्यायचे आहेत. pakwan तळून रेडी झालेले आहेत. आता आपण डाळ मोडून घेऊयात. डाळ मी रवीने मिक्स करून घेणार आहे. डाळ मोडून झालेली आहे. आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. डाळ रेडी आहे. आता आपण ह्याचा तडका बनवून घेऊयात. तडकासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण मोहरी, जिरे आणि मेथी दाणे ॲड करून घेऊ. जिरे मोहरी तडतडले की ह्यानंतर आपण ह्यामध्ये आलं ॲड करून घेऊ. कढीपत्ता, हिंग ॲड करून घेऊयात. फ्लेम ऑफ करून घेऊ. तेल थोडंसं कोमट झालं की यामध्ये आपण तिखट ॲड करणार आहोत. गरम तेलावरती जर तिखट ॲड केलं तर लगेच ते काळं पडू शकतं. तेल थोडंसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण तिखट ॲड करून घेऊ. तडका डाळवरती ॲड करून घेऊयात. आता ह्यावर बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करून घेऊयात. चिंचेचा कोळ, दाल पकवान रेडी आहे.